नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन वॅकन्सी आलेली आहे मुंबई GMC. 210 जागा आहेत विद्यार्थी मित्र. तर चला पाहूयात आपण पूर्ण डिटेल वॅकन्सीची ॲड. तर हे गट ड साठी पदे भरणार आहेत. टोटल 210 पदं आहेत. तर मुंबईमधले जे वेगळे वेगळे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी भरती केली जाणार आहे. यांचं वेतन श्रेणी पण दिलेली आहे. S1 15,000 ते 47,600 विथ महागाई भत्ता आणि वेगळे इतर भत्ते. तर सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, तिथं 99 जागा आहेत. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, तिथं 6 जागा आहेत. परिचार्य शिक्षण संस्था मुंबई 11. असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी 210 पदे भरले जाणार आहेत गट ड साठी. तर चला पाहूयात आपण अजून त्याचे पूर्ण डिटेल. खेळाडूंसाठी काय आरक्षण आहे, तुमचं सर्टिफिकेट असेल तर ते फॉर्म भरताना तुम्ही अपलोड करा. याच्यामध्ये एक मिनटं, दिव्यांगसाठी आरक्षण आहे, त्याच्यानंतर अनाथांसाठी आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन यासाठी वेगवेगळे वॅकन्सी जागेवर राखीव आहेत. तर तुम्ही शैक्षणिक अर्हता याच्यामध्ये तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. मराठीचं ज्ञान म्हणजे तुम्ही जर स्टेट बोर्डमधून पास झाला असेल तर तुम्हाला मराठीचा सब्जेक्ट असेल, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. पात्रता तुम्ही भारतीय नागरिकत्व वयोमर्यादा असावी तुमची. तर त्यांनी वयाचं सांगितलेले अट, खुल्या प्रवर्ग जे आहे त्याच्यामध्ये 18पेक्षा कमी नसावे आणि 38पेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयमध्ये OBC आहे, ST आहे, SC आहे, असे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी 18 ते 43 हा आकडा आहे. त्याच्यानंतर पदवीधरला पदवीधर म्हणजे अंशकालीन पदवीधर त्यांना 55 वर्ष राहील. स्वातंत्र्य सैनिक 45, खेळाडू 43, दिव्यांग त्यांना पण 45, प्रकल्पग्रस्त त्यांना बी 45. त्याच्यानंतर आपण परीक्षेचं स्वरूप पाहूयात. परीक्षेचं स्वरूप याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे 200 गुण 100 प्रश्न असे राहणार आहेत. 25 प्रश्न मराठीचे 50 गुण, इंग्लिशचे 25 प्रश्न 50 गुण, सामान्यांचे बी तसं सेम, बौद्धिक चाचणीचं बी सेम तसंच.
त्याच्यानंतर परीक्षा कालावधी आहे 120 मिनटं म्हणजेच 2 तास. तुम्ही 2 तासामध्ये पेपर तुमचा कवर झाला पाहिजे. ऑनलाईन एक्झाम राहील. परीक्षेचे स्वरूप हे ऑनलाईन असणार आहे. त्याच्यानंतर एका प्रश्नाला 2 गुण राहणार. चुकीच्या प्रश्नासाठी 1 गुण मायनस होणार. ही ऑनलाईन एक्झाम आहे कम्प्युटरवरती. TCS exam घेणार आहे. हा बघा, इथे TCS दिलेला आहे. TCS exam घेणार, नॉर्मलायझेशन होणार आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे काय काय लागतात ते पण दिलेलं आहे. तुम्ही जे दहावी, तुमचे दहावीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट इथे दिलेलं आहे, पण मी सांगतो, तुम्ही लिहून घ्या 2 मिनटात. दहावीचे मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं डोमासाईल आहे, नॅशनॅलिटी, तुमचं कास्टचं caste certificate, NCL, Aadhaar card, photo, sign. त्याच्यानंतर तुमचं डिग्रीचं काय विशेष नाही, दहावीमुळं तुम्ही दहावीचं सर्टिफिकेट अपलोड करू शकता, 12वीचं करू शकता. त्याच्यानंतर ज्यांना कोण राखीव कोटा आहे, म्हणजे दिव्यांग आहे, माजी सैनिक आहे, त्याच्यानंतर खेळाडू आहेत, यांच्यासाठी त्यांचे सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करा. त्याच्यानंतर परीक्षा फी ही ओपनसाठी 1000 रुपये आहे आणि राखीवसाठी 900 रुपये आहे. परीक्षा केंद्र तुम्ही 3 द्यायचे आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला एक कोणतं तरी येईल. माजी सैनिकांना फी आकारली जाणार नाही, त्यांना फी फ्रीमध्ये आहे. त्याच्यानंतर परीक्षेचा अर्ज भरण्याचा कालावधी हा 18/8 ते 6 सप्टेंबरपर्यंत आहे. त्या कालावधीत तुम्ही फॉर्म भरून घ्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत ते दिलेल्या आहेत. कक्षसेवकसाठी 39, सुरक्षा रक्षक 21, सहाय्यक स्वयंपाकी 9, असं हमाल 6, शिपाई 14. याच्यामध्ये माळे आहे, माळेसाठी 4, असं वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगळ्या वेगळ्या जागा आहेत. टोटल 151 आहेत. ह्या कुठं आहे? 151 ह्या टोटल वॅकन्सी आहेत आणि खाली हे कोणत्या ठिकाणी किती वॅकन्सी आहेत ते दिलेले आहेत. याच्यामध्ये काय सांगितलं, परीक्षा कक्षात, परीक्षा केंद्राच्या आसपास मोबाईल फोन अथवा इतर कोणते इलेक्ट्रिक साधने चालणार नाहीत.
पूर्ण चार्ट दिलेला आहे 151 जागेचा. कास्टला किती आहेत टोटल सर्वसाधारणसाठी बघू आपण. अनुसूचित जमाती 1 जागा, अनुसूचित जाती 12, सॉरी अनुसूचित जमाती जातीसाठी 1, जमातीसाठी 12, विमुक्त जाती 6, बज क ब 4, बज म्हणजे भटक्या विमुक्त जाती 6, असं सर्वसाधारण 75 आहेत.